पोटी शेजाऱ्याकडे काही मागायला गेलो तर चोर समजतील की काय अशी भीती. म्हणजे पोट उपाशी ठेवणारी परिस्थिती आणि तोंड बंद करायला लावणारा समाज, काय अवस्था होत असेल.
हो ना. आणि हे काही फक्त खेड्यात किंवा गरिबीतच होतं असं नाही. शहरांमध्ये सुद्धा जिथे लोक जास्त एकटे असतात, तिथे ही द्विधा मनस्थिती अजून तीव्रतेने जाणवते.
असं का?
कारण शहरात एकतर कुटुंबाच्या अपेक्षांचं ओझं असतं, दुसरीकडे मदत मागणं किंवा जरा वेगळ्या प्रकारचं म्हणजे कमी प्रतिष्ठेचं समजलं जाणारं काम करायला संकोच वाटतो. लोक काय म्हणतील याची भीती.
अगदी खरंय. शहरात ते मदतीचे पारंपरिक नातेसंबंध पण कमी झालेले असतात. याच संदर्भात आपल्याकडे एका मित्राचं उदाहरण आहे. चांगलं शिक्षण आहे पण नोकरी नाही मनासारखी. घरात अडचण. त्याने काय केलं तर घरच्यांपासून लपवून डिलिव्हरीचं काम सुरू केलं. कोणाला कळू नये असं वाटत होतं त्याला.
पण त्यातून निदान घरात चहापाण्यापुरते पैसे येऊ लागले. म्हणजे परिस्थितीला स्वीकारलं नाही, पण एक मार्ग काढला.